नमस्कार मित्रांनो, आज आपण उभा आहे बारामती भिगवण रोडला. बारामती भिगवण रोडला जी सकाळपासनं 9:30 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत आज 12 तास एक गाडी उभा असते आणि त्या गाडीचा आज आपण रिव्ह्यू घेणार आहे. कदाचित त्या गाडीवरती तुम्ही लस्सी, मट्टा हे सर्व घेतलं असेल, हे पाहू शकता. आज या द्वारकाधीश लस्सीचे मालक आहेत, आज इथं बसलेले आहेत स्वतः. त्यांच्याबद्दल तर मी सगळं सांगणार आहे, तोपर्यंत तुम्ही सेटअप बघा. ही अशी गाडी आहे, इथं पाहू शकता, इथं श्रीकृष्णाचे फोटो आहेत, कारण द्वारकाधीश म्हणलं की नावातच सगळं आहे, म्हणून हा श्रीकृष्णाचा फोटो आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही लस्सी घेतली असेल तर नक्की कमेंट करायची आहे काकांना. लस्सी म्हणा, मट्टा म्हणा, मट्टा ही खूप प्रसिद्ध आहे तिथला आणि लस्सी तर खूप लाजवाब आहे. तर चला त्यांना आज विचारूया आपण, तुमची आज जीवन सफर आहे तुमचा बाबा, हा द्वारकाधीश लस्सीचा तुम्ही जो आज बारामतीकरांच्या सेवेमध्ये तुम्ही खूप दिवस झाले चालवताय, हा सफर तुमचा कसा राहिला याबद्दल त्यांची आपण चर्चा करणार आहे. तर चला. आता समोर जे बसलेले आहेत ते द्वारकाधीश लस्सीचे मालक आहेत. काका नमस्कार.
नमस्ते. नमस्ते नमस्ते.
काका, तुमचं नाव?
माझं नाव आहे हेमंत परशुराम चव्हाण.
अच्छा काका, तुम्ही आज द्वारकाधीश लस्सी ही बारामतीकरांच्या सेवेमध्ये किती दिवसापासून चालवताय?
मी जवळपास बघा मागच्या सीझनमध्ये एप्रिलमध्ये स्टार्ट केलं होतं. एप्रिलमध्ये मी स्टीलच्या भांड्यावर चालू केलं होतं, थर्मोकॉलच्या बॉक्समध्ये, आणि तो प्रवास एप्रिल फर्स्ट वीकमध्ये चालू केला होता. एप्रिल, मे आणि जून हे 3 महिने मला काम करायला संधी मिळाली. त्या 3 महिन्यात बऱ्यापैकी सेटअप झाला, लोकांना माझं काम आवडलं आणि लोकांनी बी चांगला प्रतिसाद दिला त्या 3 महिन्यात. आणि आता ऑफ सीझन चालू आहे, आता सीझनची तयारी चालू आहे माझी.
हा हा
मी माझ्या आता बरेचपैकी सेटअप बसवायचं चाललेलं आहे आता सीझन मध्ये लोकांच्या सेवेत उभं राहायसाठी.
बरोबर आहे.
म्हणजे साधारणपणे माझं 4-5 आउटलेट करायचं चाललेलं आहे.
बरोबर आहे.
बघू त्यातनं किती सक्सेस होतंय काय नाही. लोकांचा प्रतिसाद तर फुलच आहे.
बरोबर आहे.
म्हणजे त्यांचं कॉन्फिडन्स आहे म्हणून तर मी ही बेसवर पोचायला चाललोय की मी माझे 1, 2, 3 गाळे करायला चाललोय.
बरोबर आहे.
आता एका गाडीवर मी किती एवढं करू शकत नाही ना, म्हणून त्यांचं आहे म्हणजे वाटतंय की बाबा आपल्याला की 2-3 गाळे त्यांच्या सेवेसाठी देऊ शकतो आपण.
अगदी बरोबर. बरोबर आहे. आता या ठिकाणी आल्यानंतर ना द्वारकाधीश हे असं मी नाव बघितल्यानंतर ना थोडा वेगळा प्रश्न पडतो, द्वारकाधीश.
हा. हा हा
पण द्वारकाधीश लस्सी आणि मट्टा हा म्हणजे ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
हा. कन्सेप्ट कसे आल्या? आता द्वारकाधीश म्हणजे माझ्या आईचं नाव द्वारकाबाई आहे. पहिले तर हा एक कन्सेप्ट आहे.
बरोबर आहे.
कृष्ण भगवानला दह्याचं पकवान सगळं आवडतं, म्हणून ते द्वारकाचे द्वारकाधीश म्हणजे इथं आई पण आली आणि देव पण आला.
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
म्हणजे माझा हा कन्सेप्ट आई आणि देवावर आहे पूर्ण.
अगदी बरोबर आहे.
बाकी तर दुसरं सगळं त्या दोघांचा आशीर्वाद असल्यामुळं गाडी चालली.
नक्कीच.
<laughs>
आज तुम्ही लस्सी, मट्टा आणि दुसरं अजून काय देताय?
लस्सी, मठ्ठा आणि फ्रूट रबडी. पण लस्सी आणि मठ्ठा आपलं मेन आहे माहीत.
अच्छा, फ्रूट. अच्छा, ती जास्त लोकांना चविष्ट वाटते.
हा, जास्त लोकांना रेट रिजनेबल आहे. बारामतीकर आपले 80% पब्लिक जे आहेत, सर्वसामान्य जनता, त्यांना परवडायसारखे, त्यांना क्वालिटी बी आणि बऱ्यापैकी बिझनेसमॅन बी असतात माझ्यापाशी, कार वगैरे घेऊन येतात वगैरे, त्यांना बी ती क्वालिटी आवडती.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
तेव्हा आता ती गाडी उभी केली त्यांनी पाठीमागं, ते कार उभी केली लस्सी प्यायसाठी उभी केली त्यांनी.
हो, येस येस येस,
असं लोक त्या क्वालिटीच्या हिशोबाने ती कारमध्ये येतात.
बरोबर आहे.
आणि लेबर वर्क आहे ते 20 रुपयाचं पॉकेटमध्ये जसं एक्सपेन्सेस आहे त्या हिशोबाने येतात ते.
बरोबर आहे. मी लस्सी तर तुमची टेस्ट केलीच आहे, अप्रतिम लाजवाब आहे.
हा हा
पण मट्टा थोडक्यात सांगा ना, तुम्ही कसं बनवता? कारण मट्टा खूप लोक पितात, मट्टा खूप चविष्ट आहे, ती त्याची चव जी जिभेवरती रेंगाळते, नक्की काय आहे त्यामध्ये?
हा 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 हो. ऍक्च्युली ते मठ्ठा आपण लग्नात पितो तेच प्रकार आहे. मठ्ठा ही कुठं बारामतीत विकला जात नाही. आणि दह्याचं प्रोडक्ट म्हणजे आपल्या दुधाचं प्रोडक्ट आपण सगळेजण बनवतो.
बरोबर, बरोबर आहे.
तर त्याच्यात मठ्ठ्याचा हा कन्सेप्ट ठेवला. आता उन्हाळ्यात काय होतं की उन्हाळ्यात आयदर चहा प्या, नाही तर 10 रुपयाचा माझा मठ्ठा प्या.
बरोबर आहे.
मठ्ठा माझा 200 ml चा आहे, चहा असतो थोडासा. म्हणजे लोकांनी त्याचा प्रतिसाद त्याचा बी लय भरपूर दिलाय. एका जाग्या उभं राहून लावून लोक 4-4 5-5 ग्लास मठ्ठा पितात, तर तृप्त होतात.
अगदी बरोबर. बरोबर आहे.
आणि त्यांच्या डोळ्यातले जे आशीर्वाद मला मिळतात की तोच हे की फीडबॅक की माझं काम चाललंय सगळं.
बरोबर आहे. नक्कीच.
हा,
संध्याकाळी किती वाजेपर्यंत चालू असतं तुमचं?
तरी 8-9 वाजेपर्यंत असतं माझं चालू, 9 वाजेपर्यंत.
9 वाजेपर्यंत. मग सुट्टी एकही दिवस तुम्ही घेत नाही?
नाही, सुट्टी एकही दिवस नसतं आपलं.
ही सर्व होममेड आहे?
सगळं होममेड आहे. मी आणि माझी फॅमिली काम करतो आम्ही.
अच्छा, फॅमिली तुम्ही सगळं याच्यामध्ये काम करता.
हा हा हा.
बरोबर. सगळं ते बनवायचं, घेऊन यायचं.
हे सगळं घरीच करतो आम्ही.
हम्म,
आणि होममेड असल्यामुळे आपण आणि यात कुठल्याही गोष्टीचं सगळं प्युअर पारदर्शक काम आहे.
बरोबर आहे. आता एक माझा लास्टचा प्रश्न आहे, ही द्वारकाधीश लस्सी तुम्ही आता चालू केली, याच्या अगोदरपासून ही लस्सी आहे का तुमचा दुसरं काय प्रोडक्ट होतं?
बोला की. हा, नाही, ह्याच्या आधी मी डेअरी प्रोडक्ट मध्ये 10 वर्ष झालं काम करतोय.
हा, हम्म हम्म, बरोबर आहे.
वाईमध्ये करत होतो, लॉकडाऊन मध्ये बंद केलं. आणि त्याच्यानंतरही ना, एक मिनिट, त्याच्यानंतरही ना मी आता मागच्या एप्रिलमध्ये स्टार्ट केलं मी.
हा, बरोबर आहे.
तेव्हापासून चालू केलं. लोकांचा जास्त आशीर्वाद मिळाल्यामुळे ही माझं स्वतःचं कॉन्फिडन्स तेव्हाच वाढले, बाकी असं नाही वाढू शकत.
नक्की. तर चला, थोडासा आम्हाला वेळ दिला तुम्ही, खूप माहिती सांगितली लस्सी मट्टा, कारण बऱ्यापैकी खूप लोक इथे येऊन पितात. आणि जर मला माझा युट्यूब परिवार जो बघत आहे जर त्यांनी खरंच इथं टेस्ट केलं असेल ना लस्सी, तर मनापासून तुम्ही कमेंट काकांसाठी करा की द्वारकाधीश लस्सी ही बारामतीमध्ये कशा प्रकारे त्याची जिभेवरती चव रेंगाळते.
हा हा नक्की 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 नक्की.
धन्यवाद काका.
ठीक आहे.
तर आपण आता द्वारकाधीश लस्सी कशी आहे. नमस्कार पिल्लू, काय नाव तुझं?
ओजस.
ओजस. ओजस, तू कितवीला आहे?
मी दुसरी ते.
मी तू दुसरीला आहे. बर, तुला आवडते का? तू काय आहे, तू आता काय पितोय?
फ्रूट रबडी.
अच्छा, फ्रूट रबडी आहे. कशी आहे taste?
Delicious delicious.
Delicious, very good, delicious आहे. या ठिकाणी मॅडम पण आहे. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम तुमचं नाव?
प्रणीता आशिष विभूते.
नेहमी मॅडम तुम्ही या ठिकाणी येता?
हा, बऱ्यापैकी येतो. यांचं होममेड प्रोडक्शन आहे, खूप छान आहे, टेस्टी आहे.
बरोबर आहे, होममेड प्रोडक्शन आहे.
हा, टेस्टी आहे खूप मस्त.
आता तुम्ही काय घेतलेले?
मी आता लस्सी घेतली आहे.
लस्सी घेतलेले आहे.
हा.
बरोबर. बारामती बऱ्याच ठिकाणी लस्सी मिळते, पण या काकांच्या ठिकाणी तुम्ही लस्सी काय येता प्यायला, का असं काय आहे?
मस्त. त्यांची टेस्ट वेगळी आहे.
टेस्ट वेगळी आहे, बरोबर आहे,
हा, without preservative, without any flavours, मस्त आहे.
बरोबर आहे. अजून दुसरं काय घेतलंय? फक्त लस्सीच का मट्टा वगैरे?
आम्ही हा ह्याच्या आधी फ्रूट खंड खाल्लाय, फ्रूट खंड पण मस्त आहे त्यांचं.
फ्रूट खंड पण छान आहे.
हो, चालेल, thank you.
ओके, thank you. या ठिकाणी सर पण आहे. सर नमस्कार. सर काय नाव तुमचं?
आशिष विभूते.
ओके, कशी आहे सर टेस्ट?
छान आहे, एकदम ऑथेंटिक.
छान आहे एकदम टेस्ट. बाकी ठिकाणी पण लस्सी मिळते, त्यापेक्षा इथं काय युनिक आहे, कसं आहे, काय सांगायचं तुम्हाला त्याबद्दल?
हो, मेनली हे नॅचरल प्रोडक्ट वाटतंय, कुठले ॲडिटिव्ह वगैरे नाही आहेत.
बरोबर आहे.
छान आहे एकंदरीत चव.
बरोबर आहे, कलर ऍडिशन नाहीये, बाकीचे काय सॉल्ट वगैरे नाही ऍडिशन, होममेड आहे आणि जिभेवरती नाही का ते चव रेंगळते, असं वाटतं की परत येऊन या ठिकाणी येऊन टेस्ट करावी.
छान आहे. हो हो.
Okay, thank you sir. बघा मित्रांनो, जसं की आता काकांनी सांगितलं, ही लस्सी आहे, या ठिकाणी फ्रूट रबडी आहे आणि हा सुंदर असा मट्टा. तर बघू शकता कोथिंबीर वगैरे किती त्याचं युनिक काय म्हणतात ना स्ट्रक्चर आहे बघा. आणि असं काकांनी व्यवस्थित हायजीन करून त्याला घरनं आणलेलं आहे. तर काका हे किती वेळ जातो तुम्हाला, म्हणजे पूर्ण दिवस जाता का हे सगळं?
नाही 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 नाही, हे किती 2-4 तास फक्त, 2 मिनिटं, 2-4 तासच.
2-4 तास जातात, 2-4 तास जातात.
परत आणखीन आपल्याला करून परत आणावं लागतं. फ्रेश टू फ्रेश काम आहे. आणि डेली टू डेली आपल्याला माहीत आहे की
ओके ओके, हां हां हां,
किती लागतंय म्हणून.
बरोबर आहे.
हा, तर जसं टेम्परेचर वाढतंय तसं तसं ते.
ओके, धन्यवाद, तुम्ही आज आम्हाला खरंच वेळ दिला आणि नक्की जो आमचा बारामतीकर आज बघत आहे, जो आमचा यूट्यूब परिवार बघत आहे, या ठिकाणी द्वारकाधीश लस्सी गेल्या त्या ठिकाणी मट्टा म्हणा, फ्रूट रबडी म्हणा, सर्व काय घेऊन एक कमेंट तुम्हाला नक्की करतील.
हां, thank you. हां.
Thank you.
तर चला मित्रांनो, फायनली आपला आता व्हिडिओ झालेला आहे. हा व्हिडिओ छोटासा मिनी ब्लॉगचा व्हिडिओ आहे, सगळ्यांनी बघायचा आहे, कुणीही त्या व्हिडिओला स्किप करायचं नाहीये. द्वारकाधीश लस्सी या ठिकाणी मट्टा म्हणा, लस्सी म्हणा, फ्रूट रबडी म्हणा, बरंच काय मिळतं. जरूर तुम्ही इथं टेस्ट केली असणार आहे. बारामती भिगवण रोडला आहे. जरूर या ठिकाणी या द्वारकाधीश लस्सी तुमची टेस्ट करा. खूप छान प्रोडक्ट आहे, होममेड आहे. महत्त्वाचं म्हणजे कुठलाही कलर ॲडिशन नाही आहे, कुठला सॉल्ट ॲडिशन नाही आहे, जसं घरगुती मिळतं ना सगळं तसं आहे. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असं भेटणार आहे. व्हिडिओ तुम्ही पाहता, लाईक करता, शेअर करता, पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही. जरूर सबस्क्राईब करता व्हिडिओला. नेहमी आपले व्हिडिओ चांगले असतात, माहिती देण्याचे व्हिडिओ असतात आणि तुमचं प्रेम आहे म्हणून तर आपण पुढे चाललेलो आहे. असंच प्रेम ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.